आज आपण या व्हिडिओमध्ये सर्वच बँकेच्या ग्राहकांना रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सर्वच बँकेच्या खातेदारांसाठी रिझर्व्ह बँकेने एक दिलासादायक व चांगली बातमी दिली आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने बँक खात्यातील किमान शिल्लक म्हणजेच minimum balance रकमेबाबतीत एक चांगला व दिलासा देणारा निर्णय घेतला आहे. जर का तुम्ही तुमच्या बँक खात्यातून कोणत्याही प्रकारचे व्यवहार करत नसाल तर तुम्हाला दंड म्हणजेच किमान शुल्क चार्ज भरावा लागणार नाही. दोन वर्षापासून कोणतेही व्यवहार नसलेल्या बँक खात्यांवर किमान शिल्लक म्हणजेच minimum balance ठेवण्याचा नियम लागू करता येणार नाही, असेही भारतीय रिझर्व्ह बँकेने म्हटले आहे. याशिवाय शिष्यवृत्ती आणि डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरसाठी, थेट लाभासाठी, सरकारी योजनांसाठी उघडलेली बँक खाती ही दोन वर्षाहून अधिक काळ वापरात नसलेली म्हणजे वापरली गेली नसेल तरी ती बँक खाती निष्क्रिय म्हणजेच बंद करता येणार नाहीत. म्हणजेच या बंद खात्यातून कोणतीही रक्कम बँकेकडून कापली जाणार नाही व त्यांना दंड लावता येणार नाही. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने याबाबतीत सर्व बँकांना निर्देश देखील दिले आहेत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने याबाबतीत एक जानेवारी रोजी एक परिपत्रक देखील जारी केले आहे. रिझर्व्ह बँकेने आपल्या परिपत्रकात म्हटले की आता बँकांना खाते बंद करण्याबाबतीत ग्राहकांना आधीच सूचना द्यावी लागेल व तसेच बँकांमध्ये बेवारस पडून असलेला पैसा म्हणजेच दावा न केलेला पैसा अर्थात ठेवी कमी करण्याचा आणि तो पैसा त्यांच्या योग्य दावेदारांना परत करण्याचा प्रयत्न केला जात आहे. दुसरीकडे आता आरबीआयच्या निर्देशानंतर बंद खाते किंवा इनॲक्टिव्ह बँक खाते पुन्हा सुरू करण्यासाठी ग्राहकांना म्हणजे खातेदारांना कोणतेही शुल्क द्यावे लागणार नाहीत, म्हणजे त्यांना पैसे भरावे लागणार नाहीत. सर्व बँकेच्या खातेधारकांनो इकडे लक्ष द्या. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा हा नवीन नियम एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून देशभरामध्ये लागू करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.